नमस्कार, मी भीमराव लोणारे I B M T V nine न्यूजमध्ये मी तुमचं स्वागत करीत आहे. यावेळी मी नागपूरच्या विभागीय आयुक्त कार्यालयात आहे. आपण हे बघू शकता, हे विभागीय आयुक्त कार्यालय आहे, प्रवेशद्वार आहे. विभागीय आयुक्त कार्यालयाचा हा प्रवेशद्वार आहे. अगदी या प्रवेशद्वारा शेजारी हे गार्डन आहे. आपण याला लॉन सुद्धा म्हणू शकतो. इथे बघा, दारूच्या बॉटला पडलेल्या दिसतील. हे बघा, हे ग्लास पडलेले दिसतील. हे संपूर्ण दृश्य दाखवा. हे बघा, हे संपूर्ण दृश्य आम्ही लाईव्ह दृश्य दाखवत आहोत. या गार्डनची स्वच्छता सुद्धा नाही, आपण बघू शकता. इथे इथं हे जे आहे हे मोकाट जनावर बघा, मोकाट जनावर या लॉनच्या आतमध्ये दिसतात आणि लॉनच्या आतमध्ये नासधूस करताना, या लॉनची, या गार्डनची नासधूस करताना दिसत आहेत. लाखो रुपये खर्च करून प्रशासन जे आहे गार्डन बनवतो, लॉन बनवतो, परंतु त्या लॉनची देखरेख मात्र करत नाही. या दृश्यावरून आपल्याला समजते. हे बघू शकता, हे लाईव्ह दृश्य आम्ही नागपूरच्या विभागीय आयुक्त कार्यालयाचं आम्ही दाखवत आहोत. या लॉनच्या आतमध्ये हे मोकाट जनावर बघा नासधूस करताना दिसत आहेत. लॉन मध्ये जे गवत आहे ते खाताना इथे दिसत आहेत. याची सुरक्षा कोण करणार? इतकं सुंदर असं हे एकेकाळी हे विभागीय आयुक्त कार्यालयाचं इथं गार्डन होतं. हे सुंदर असं हे गार्डन आज नासधूस होताना दिसत आहे, कारण या विभागीय आयुक्त कार्यालयाच्या या गार्डनकडे, लॉनकडे प्रशासनाचं संपूर्ण दुर्लक्ष झालेलं आहे, असं चित्रच एकूण हे दृश्य बघता लक्षात येते. हे एकेकाळी सुंदर असं लॉन होतं. इथे जे कर्मचारी आहेत ते इथे फेरफटका मारायला येत होते, परंतु आज या विभागीय आयुक्त कार्यालयातील या लॉनचं, या परिसराचं, या पटांगणाचं पूर्णपणे नासधूस झालेली आहे. मोकाट जनावरं किंवा बाहेरील जे नागरिक आहेत ते या लॉनमध्ये येतात, रात्रीच्या वेळी इथे लॉनमध्ये येतात, इथे दारू पितात.
हा जो परिसर आहे हा एक शासकीय परिसर आहे. रात्रीच्या वेळी हा जो परिसर आहे हा ओपन बार बनून जातो, कारण जे आम्ही तुम्हाला जे दारूच्या बाटला दाखवलेल्या आहेत त्यावरून असं लक्षात येते की रात्रीच्या वेळी हा जो परिसर आहे हा ओपन बार बनत असेल. हे एकूणच दृश्य आमचं दाखवण्यामागचं एक कारण आहे. प्रशासनाने या विभागीय आयुक्त कार्यालयाच्या या लॉनकडे लक्ष द्यावे, याची देखरेख करावी, इथे एखाद्या सुरक्षा गार्डची नेमणूक करावी. एकेकाळी इथे हिरवळ होती, परंतु आता हिरवळ दिसत नाही. बघू शकता, इथे हिरवळ सुद्धा दिसत नाही आता. एकेकाळी इथे हिरवळ होती, परंतु आता हा लॉन सुशोभित दिसत नाही. याला जबाबदार कोण? तर प्रशासन जे आहे याला जबाबदार आहे. लाखो रुपये लॉन किंवा गार्डन तयार करण्यासाठी प्रशासन खर्च करतो, परंतु त्याची देखरेख मात्र करत नाही. माझा हा जो व्हिडिओ आहे जर संबंधित विभागापर्यंत पोहोचत असेल, महाराष्ट्र सरकारपर्यंत पोहोचत असेल, तर या विभागीय आयुक्त कार्यालयातील गार्डनची, लॉनची, व्हिडिओची दखल घेऊन हा जो विभागीय आयुक्त कार्यालयाचा परिसर आहे याची दुरुस्ती करावी, या गार्डनचं नूतनीकरण करावं आणि इथे चौकीदार नेमावा. तर आपण बघत रहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. अरे धन्यवाद, नमस्कार.